एकदा बनवलात तर पुन्हा पुन्हा बनवाल जर तुम्ही माझ्या पद्धतीनं अंडा करी बनवला तर खरंच सांगते ही रेसिपी जर तुम्ही एकदा ट्राय करून बघितलं ना सगळी तुमची फॅन होणार आहेत चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊ मी मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला तर त्यासाठी बघा अंडे मी शिजवून घेतलेले आहेत साल काढून शिजवून घेतलेले आहेत मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे आता ह्याला ठेवूया साईडला आता इथं घेतलेलं आहे टमाटो घेतलेत दोन बा अशी कापून घेतले ती लांबकुडीत खोबरं घेतलेलं ला आहे वाळलं ते बी असं पातळ कापून घेतलेलं आहे अद्रक घेतलंय लसूण घेतलाय हिरव्या मिरच्या घेतल्या त्या आणि कांदे घेतले ती चार कांदे घेतलेत बघा बारक्या साईजचं कापून घेतलेलं आहे ती बी लांबकुडं आणि कोथामिरून पुदिना घेतला आहे आता ह्याला आपण सगळं मिक्सरला लावून घेणार आहोत ह्याच्यात टाकूया खोबरं लसूण अद्रक आणि हिरव्या मिरच्या मोडून टाकूया तीन मी घेतलेल्या आहेत मी आता ह्याला काय करूया एवढंच आपण मिक्सरला लावून घेऊया नंतर खोबरं टमाटो ह्याच्यातच घालूया आता थोडंसं बारीक करून घेतलं बघा खोबरं आता ह्याच्यात घालूया तमाटो कांदा सगळं असं बारीक करून घेऊया एकदम पेस्ट बनवून घ्यायची त्याच्यात टाकूया बी आणि सगळं असं बारीक करून घेते एकदम मसाला बघा मस्त असा बारीक पेस्ट करून घेतलेले आहेत आता गॅसवर ठेवले कढाई कढाईत वतलेलं आहे तेल तेल आपलं चांगलं गरम झालंय आता मसाला ह्याच्यात मसाला भाजून घेऊया तेल आता आता छान बघा हलवून अंड्याला भाजू मसाल्याला भाजून घेऊया जेवढा छान मसाला भाजील तेवढं मस्त अशा अंडीची भाजी होणार आपली अंड्याचा रस्सा होणार बघू शकता मसाला आपला छान असा भाजायला लागलेला आहे आता ह्याच्यात काय करूया आपण एक चमचा धना पावडर घालूया दोन चमचे लाल तिखट आपण हिरवी मिरची बी गाठल्या आणि मिक्स मसाला आहे अर्धा चमचा हळद है कड़ी है, आता है अंडा कढी मसाला आहे आता हे थो अर्ध वापरूया अर्ध नंतर न वापरूया आता एक चमचा बघा बेसन घ्यायचा खूप छान होणे आहे ना भाजी अशी एकदम माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही आता छान असं भाजून घेऊया सगळं मसाला बघा असा मसाला छान असा भाजायचा सगळं मिक्स करून बघू शकताय तुम्ही थोडं थोडं तेल सुटायला लागले आता छान असं भाजून घेऊया आपण बघा मसाला किती छान भाजलेला आहे आणि कडेने बघू शकताय तुम्ही तेल बी सुटलेलं आहे असा मसाला छान भाजला का नाही मस्त होते आपलं आण कडी मस्त होणार आहे आपली आता साईडला ठेवले मी गरम पाणी बी गरम पाणी बी झालेलं आहे आता ह्याच्यात वतूया थोडं थोडं करून वता तुम्हाला किती रसा बनवायचा आहे तेवढा आणि छान असं मिक्स करून घेऊया रसाला बघू शकताय सगळा मसाला असा मिक्स करून घेतला आता बघ उरलेलं पाणी बी मी आणि एकदा मिक्स करून घेऊया आता चवीप्रमाणे मीठ टाकूया आता उरलेला मसाला जरा टाकूया हलवून घेऊया खूप छान होते असे नक्की करून बघा बाहेर छान असा पाऊस पडतोय आणि गरम गरम ला अंडा कढी भाकरी खूप छान लागते भाताबरोबर नक्की करून बघा तुम्ही एकदा माझ्या पद्धतीनं आता ह्याच्यात सुडे अंडी बघू शकताय सार शिजायला लागलाय आपला बघा मस्त असा अंडा कढी आपली शिजायला लागली बघू शकताय तरी किती छान आलेले आहे तसं झालेलं आहे बघा किती छान झाले अंडा आता हे आता मस्त शिजायला लागले त्याच्यावर टाकूया अशी वर कोथांबीर थोडीसा पुदिना एक पाच दहा मिनिट असं शिजवून घ्यायचं बिन झाकण लावता मस्त होतात कढी आणि आता मस्त शिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही किती जाडस असंही झालेलं जा आहे घट्ट पण आलेला आहे भाजीला मस्त असं कढी झाले नक्की तुम्ही मी करून बघा आणि सर्व करते तर बघा मस्त अशी थाली लावलेली आहे अंडा कडी आहे मस्त असे भात घेतलेला आहे सोबत खायला आणि शाळवाच्या भाकरी आहेत लिंबू लिंबू घेतलेला आहे कांदा आणि हिरवी मिरची असं वर लिंबू पिळायचं असं वर लिंबू पिळायचं आणि मस्त असं बाहेर पाऊस येतोय गरम गरम असं करून नक्की खाऊन बघा तुम्ही बी कसं वाटते आणि आजच्या रेसिपी कशी वाटली ती बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तोन पत्र खात रा मस्त रा बाय